चला.
केलीस का चालू?
केलं, चला. तुझ तुझं गाडीवर ध्यान ठेव हा.
हम्म. हा, गाडीवर ध्यान आहे माझं.
इकडं घे.
तू आभाळ आभाळ वादळ तुझा तू राजा, अस्मानीच बळ दावजी. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझा तू राजा, अस्मानीच बळ रावजी. तू अस्मिता अभिमान कणा मराठीचा. आगे दिखाओ आगे. आई
हम्म. बोला.
काय म्हणताव?
काय नाही म्हणत.
येताव का?
आई आश्रमला चाललोय आम्ही.
आम्ही चाललोय तर मित्रांनो आई वृद्धाश्रमला. आज रक्षाबंधन आहे, तर तिथं मम्मीचा एक भाऊ पण आहे आणि अनेक आया पण आहेत तिथं. म्हणलं चला आज जरा त्यांच्या संग टाइम स्पेंड करूया आपला, बराबर काय? तू जो मेरे साथ है, हर लम्हा ऐसे खास है. तू जो मेरे साथ है, हर लम्हा कोई नहीं मेरा तेरे सिवा यहाँ. तू है तो दिल धड़कता है, तू है तो सांस आती है, तू ना तो घर घर नहीं लगता, तू है तो डर नहीं लगता, तू है तो गम ना आते हैं, तू है तो मुस्कुराते हैं, तू है तो मेरी खुशी गम तेरा मेरा गम, तेरे लिए मैं लूंगा मैं सौ जन्म, मैं तो तेरे कदमों से तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, माँ मेरी माँ मैं तेरा लाडला. असं नाही, मैं तेरी ला.
आता आम्ही इथून आलो आतमध्ये. हे आई आश्रमला जायचा रस्ता आहे बघा.
Yes boss.
ही आमची मालकीन बाई आहेत, आम्ही नोकर आहे.
<laughs> हे वय वय उलट बोलू नकोस.
बघा आम्हाला जरा ऐ थांबा हाताला. हा, असं आहे बघा हे सगळं.
हम्म.
हे बघा आता मस्त आहे लोकेशन, छान आहे इकडचं असं हिरवगार.
येस, तिकडं डोंगर दिसतोय बघा.
इकडं डोंगर दिसतोय, इथनं नाही दिसणार पण
सह्याद्रीचे कडे कपारे, सह्याद्रीचे कडे कपारे.
हे असं बघा, हे मस्त वाटतंय ना लोकेशन, छान आहे. आई आश्रम पण आहे इकडंच ना असं. तर आम्ही जाणार जाणार.
निम शिरगाव, निम शिरगाव, निम शिरगाव मध्ये आम्ही आता आलेलो आहे मित्रांनो. पाऊस आहे मस्तपैकी. इच्छा तर व्हायला काय तर गरमागरम खायची, पण आमची आई आता मला काय घे म्हटल्याशिवाय मी घेत नसतो.
इथं काय आहे का बघा, काय आहे इथं खायला?
इधर से अभी टर्न मारने का है हमको.
आंब्याची पुढं आहे.
पुढं तेच ना
हम्म ते चालू कर की, चालू ठेवायचं.
गेले इंडिकेटर ना
हे चालू ठेव की, आणि तिकडे पाठीमागून बघ.
नाही आहे मागं पण लावलंय मी ना तरी पण.
हम्म हम्म घ्या बघा. हे आहे आश्रम, हे ब्रिज आहे ह्याचं रेल्वे ब्रिज. आणि इथनं आता हे रस्ता जातोय आहे आश्रमला.
हम्म.
आता आम्ही तसं बऱ्यापैकी चाललेलं आहे. आणि इकडनं घ्या गाडी जरा, इकडं डबरे आहे, डबऱ्यात खड्डा आणि खड्ड्यात डबरा आहे.
हे रेल्वे ब्रिज आहे पलीकडं.
हे रेल्वे ब्रिज आहे इकडं. जरा काच वरती घेतो, पाऊस यायला आहे.
का पाऊस लागायला तुला? तू शिवबाचा मावळा रे जी, तू अस्मिता अभिमान कना मराठीचा.
शिस्तीत शिस्तीत शिस्तीत.
<laughs> पुढं आहे नाही का रोड घेऊन चांगला रोड आहे
हे ना तिथे हे आहे की, ते आहे की काय
इकडं आहे पुढं पुढं पुढं.
असंच रेल्वेच्या ब्रिज कडनं जायला लागते बघा आश्रमला. आता इथं
इथनं एक राईट टर्न
एक राईट टर्न आहे.
इधरच आहे ना.
इधर से रस्ता थोडा कच्चा आहे मित्रांनो, पण असू दे, आता काय करायचं.
हम्म.
हे आता आश्रमच्या इकडं रस्ता जाणार आम्ही.
जंगल.
अगं हा साडी
बस की झालं, बांधा त्यांना, त्यांना बांधायचं त्यांना बांधू द्या ना.
त्या ताई त्या ताईंची तिथं देखील त्यांच्या हातात साडी.
चालू केले तू बा.
हा.
होय ताई, गळतंय सगळं. शांत आहे, कशाला काय आहे.
मग दादाला बोलवते.
शांत आहे.
आणि हे पिल्लूच तुझ्या दादाकडे.
होय. आणि दीदीचं गेल्याच दीदीचं उसारलंय मोठ्या दीदीचं.
दीदीचं काय नसतंय, दीदीचं आता डायरेक्ट लग्नाला.
झालं का?
मग दीदी म्हणते मला का दीदीनं दिली नाही? कायमच कायमच काठपदराची आवडते साडी.
पुढं सार ना ते आरती पग पाठीमाग गेल्या.
अगं नाही, ते जॉईंट आहे त्याला.
अगं पुढं सार ना.
जॉईंट आहे ते.
असं का करायला?
काय तसं नाही अंजू, वात पुढं सार म्हणाले मी तुला.
ते ताटच तसं आहे. वात आहे इथं.
आहे ना? हं, सोड.
लावू काय हे लोक आहे.
तांदूळ.
घे तर चल.
मी पप्पांना बांधणार.
कोण?
आता त्या ताई हे करूयात ताई, तुम्ही हे करा.
पप्पांना.
ते रसा मला बाकीचं काढायला. घ्या घ्या, सुरुवात करा.
येते ना तुला? कर. नाही करायचं, कमेंट टाकायची. ते छोटे अंजली. ए म्हण की एकदा. तू काय काय म्हणते तू? नमस्कार, काय मी तुमच्या सर्वांची नटखट अंजू. बोल की. आता राम राम मंडळी म्हण. मी राम राम मंडळी मी म्हणते की. म्हण की. ए, म्हण की. दात सगळे किडलेले दिसायला बघ्यात.